नमस्कार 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 मंडळी, मी सर्वेश्वर हॅशटॅग swargnagari kokan या आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे विकासची चहा पाणी. तर आपल्या कोकणात चहा पस चहा पाणी म्हणजे मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो, तर तिकडेच चालू आहे चहा पाणीला. तर आजचा व्हिडिओ होणार आहे चहा पाणीचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओवर खूप मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे, आपल्या कोकणात चहा पाणी कसे वगैरे होतात, तर ते मी तुम्हाला दाखवतो. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी चला आता बघा, इकडं सखीला पार्किंग केलं आहे. काल पाऊस होता म्हणून पत्र्याचा तुकडा टाकला होता. आणि आपली सखी, सखीला घेऊन चाललोय आता. डिक्की उघडतो, गॉगल, कपडा. मंडळी बघा, आपले सर्व लोक जमले इकडे पाठीमागं. दोन गाड्या केल्या हे बघा, इकडे यश आहे, यशची गाडी, एक रामोदाची गाडी आहे. हे याकडे सगळं वाडीतले लोक आहे. आणि आपला नवरा मुलगा, नवरा मुलगा बघा, आमचा नवरा मुलगा लाजतोय बघा. हा बघून घे. आणि विकासच्या साईडने विकासला दाखव हा थोडासा. आता घे विकास, विकासला घे हा. आमचं लय झालं या गाडीत.
काय इथं कुठं टाकतात कुठं? अरे रस्त्याच्या खाली उतरेल गाडी. हा बॅनर दाखव रे. दाखवला बस. आला आला. पुढे जा, पुढे चला. इकडे बघ.
परमेश्वर प्रसन्न तरुण विकास मंडळ आणि प्रभात महिला मंडळ कुमेंडी पश्चिम रांगळेवाडी या ठिकाणी उमराठ गावातून जी पाहुणे मंडळी आलेली आहे या पाहुण्यांचं आमच्या मंडळातर्फे, आमच्या महिला मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी आज जो काही चहा पाण्याचा कार्यक्रम आहे या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण आपल्या तुमच्या सगळ्या वडीलधारी मंडळीतर्फे आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जी पाहुणे मंडळी आलेली आहे तर मुलांना स्वतःची ओळख करून द्यावी, त्यांच्या कुटुंबियांची ओळख करून द्यावी आणि मुलीचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आई वडील त्यांची ओळख करून एकमेकाशी करून घ्यावी. इथून आपण मला वाटतं सुरुवात करूया.
हो बरोबर.
बरं, मी नंतर सांगतो. तू स्वतःची ओळख करून दे.
तुम्ही हा बसून बोललात तरी चालेल. नाव सांगा, तुमचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगा, नोकरी धंदा काय करता वगैरे, आणि आई वडिलांची ओळख करून द्या. कोण आले असतील वडील.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, चालेल. उभं राहा.
बसून जागा नाही, चालेल, असू दे.
नको, राहू दे, चालेल. नाही, राहू दे, चालेल.
जरा सुरुवात करा.
माझं नाव सतीश रमेश गावणंग. माझे वडील नाही आहे, आई आहे.
आईचं नाव
आईचं नाव प्रतिभा रमेश गावणंग.
काय करता आपण?
घरकाम करतो.
राहायला वगैरे?
राहायला ग्रँड रोड.
बरं. आणि मुलीकडून आई वडील कोण किंवा तुमच्या बरोबर वडीलधारी कोण मंडळी आली असेल तर आपण आहात ना? बरं, तुम्ही या दोघं.
एक मिनिट बस कर. नाही, प्रथम आमच्या इकडची तुम्हाला माहिती देतो, कारण आता चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आमच्या यजमानाने आम्हाला सांगितलेलं आहे की पसंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित, तर आम्ही भावकी आणि वाडी घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत.
हो तेच बर
ठीक आहे. तर प्रथम मी आमची ओळख करून देतो तुम्हाला, ताकी तुम्हाला माहिती पडलं पाहिजे की आम्ही कुठल्या गावातून आलोय, कुठल्या वाडीतून आलोय.
वाडी.
ठीक आहे. तर माझं नाव महेश आहे, महेश गावनंग आहे. आम्ही उमराट गावातून, उमराट गाव डागवाडीतून आलो आहोत, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. ठीक आहे. मुलाचं नाव आहे सतीश रमेश गावनंग. हे त्यांचे दोघे हे दोन भाऊ आहेत मोठे आणि तो एक, म्हणजे तीन भाऊ आहेत, ह्याला पकडून एक चार जण आहेत आणि त्यांची आई आहेत, वडील नाही आहेत. ठीक आहे. तर तर जशी आता आमची ओळख करून दिली तशी तुम्ही पण ओळख करून द्या, म्हणजे पुढचा आपण मुलीला उभं करून आपण पसंतीचा कार्यक्रम चालू करू.
तू सांग.
बरोबर ना?
हां बरं.
मुलीचं नाव अंकिता रचिता अर्जुन रांगळे, हे वडील तिचे अर्जुन देवजी रांगळे आणि ही आई अनिता अर्जुन रांगळे, ही त्यांची फॅमिली आहे. यांना दोन मुली, एका मोठ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, आता दुसरीचा हा कार्यक्रम आहे. आणि ही दोघं या म्हणजे गावी स्थायिक असतात, या ठिकाणी आमच्या मंडळाबरोबर हे दोघंही कार्यरत आहेत, अशी एक साधारण ओळख आहे. आणि बाकीची ही सगळी मंडळी आहे, ही आमच्या सगळ्या मंडळ मंडळाची मंडळी आहे, पश्चिम रांगळेवाडी कोमेंडीतील मंडळी आहे. याच्या व्यतिरिक्त मला वाटतं आणखी काही ओळखीचा वगैरे काही कार्यक्रम करायला हवा का?
नाही, ते तर पुढे जाऊन तुम्हाला ते कोण भाऊ बहीण मावशी आत्या ते माहिती पडतीलच.
बरोबर आहे, हो हो करेक्ट.
तर ते
मुलगी काय करते वगैरे हे पसंतीचं वगैरे अगोदर जे झालेलं आहे ते अगदी मालकोमालकी किंवा मुला मुलीला ते सगळं झालेलं आहे. तुम्ही एकमेकाला ओळखताय, तुम्ही वडीलधारी मंडळी एकमेकाला ओळखताय, ज्या नात्यामध्ये तुमचं परिवर्तन होणार आहे त्या जी मंडळी आहे वडीलधारी मंडळी, त्यांचं एकमेकीचं एकमेकांचं ओळख करून तुम्ही पुढचं पाऊल टाकलेलं आहे.
कारण आता दोन गावामध्ये एक नातं निर्माण होणार आहे, त्यामुळे ही ओळख असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
आता जर ओळखीचा जर कार्यक्रम झाला असेल तर कुणाला काय प्रश्न विचारायचे असतील मुलाला तर तुम्ही विचारू शकता.
बरोबर. ही स्थानिक ठिकाणची आमची ही दोन वडीलधारी मंडळी आहेत, शांताराम जांगळी आणि सुभाष रांगळे, ही आमची दोन वडीलधारी मंडळी.
नमस्कार.
बाकी सगळे आम्ही कार्यकर्ते आहोत. ठीक आहे. तर आणखी काय विचारायचं आहे दादा?
नाही.
पुढे जायचं?
त्यांची दोघांची पसंती आहे.
हो हो हो.
हो हो.
बर, बस
पाणी घेऊन याला सांगा.
पाणी आणायला.
लांब तर कशाला?
या पाणी
पाणी ठेवा इथे आणि तांब्यामध्ये हा त्याच्यामध्ये पाणी होता.
हातात द्या ना सगळं पाणी ओतून दे.
ठीक आहे, बसून घे चालेल.
सतीश, त्यांचं नाव काय?
रचिता रांगले.
रचिता रांगडे.
बरं, दोघांना उभं राहू दे आणि पसंती विचारून घ्या, म्हणजे पुढचा कार्यक्रम चालू करायला उभं राहा.
बरोबर, हा बरोबर बरोबर.
बरं मंडळी ऐका, मुलग्याला मुलगी पसंत आहे,
बोला मग.
आहे.
मुलीला मुलगा पसंत आहे, काही जोर जबरदस्ती नाही, तुमच्या सह मनाने हे पसंती केलेली आहे. तुम्हाला काय विचारायचं का?
नाही बस बरोबर, एवढंच पाहिजे होतं आम्हाला.
चला बसा.
बसून घ्यायचं की
ज्यांना फोटो काढायचे तर काढून घ्या फोटो द्या,
तेव्हा चहा पाणी होते नंतर मग.
नाही नंतर आरामात काढले तरी चालेल.
आडवगाड.
जरा उभे राहा, जरा उभे राहा.
मग पडला की रुमाल?
पाहिजे चहा.
हा.
चहा, ए, चहा दे पाहुण्यांना. रावे. अरे वा.
आमच्याकडे बघू नका, तुम्ही तुमच्याकडे बघा दोघं.
हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. आणि मला वाटतं दोन्ही कुटुंबियांना शुभेच्छा देऊन पुढच्या कामाला आपण त्यांना मार्गस्थ करूया आणि हा कार्यक्रम इथंच समारोप करूया. धन्यवाद. जय हिंद.